नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मनीष वावगे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी doctor Nateshwar Toke.
Bharat Certis AgriScience Limited Mitsui Japan या कंपनीच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, द्राक्ष पिकामध्ये डाऊनी मिल्ड्यू ही आपल्यासाठी खूप मोठी समस्या आहे का?
जर असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. Bharat Certis AgriScience Limited ही एक अ, बहुराष्ट्रीय कंपनी आहे. नवीन टेक्नॉलॉजी घेऊन येण्यासाठी ओळखली जाणारी अशी एक कंपनी आहे.
महाराष्ट्रामध्ये nashik हे असं एक ठिकाण आहे की ज्या ठिकाणी आपण त्याला द्राक्षाची पंढरी म्हणतो आणि मागच्या काही काळापासून याच्यावर आलेला जो आघात आहे त्याच्याशी लढा देत देत शेतकरी हा पुढे जातो आहे. या लढ्यामध्येच त्याला साथ देण्यासाठी एक ॲमेसल्बुरॉन वीस पर्सेंट अशा पद्धतीचं एक केमिकल आहे. हे द्राक्षाच्या डाऊनी मिल्ड्यू या रोगाच्या रोकथाम करण्याकरता अगदी उपयुक्त आहे आणि खूपच योग्य पद्धतीने काम करते.
तर आज आपण इथं जा जाणून घेणार आहोत हिनोदे या उत्पादकाबद्दल. हिनोदे जर बघितलं तर हिनोदे हे एक amisulfuron twenty percent soluble concentration या पद्धतीचं आहे. त्याची जर क्रिया जर बघितली आपण तर ही कॉन्टॅक्ट बुरशीनाशक म्हणून ओळखलं जातात. आणि दुसरं सर्वात महत्त्वाची याची क्रिया जी राहते की हे लोकली आंतरप्रवाही क्रिया आहेत त्याची. त्याच्यामुळे आपल्याला शेतकऱ्यांना एक फायदा होतो की पाऊस जरी आला तर ते आपलं औषध धुवून जात नाहीत. त्याच्याबद्दल आपण थोडाक्यात टेक्निकल माहिती सुद्धा जाणून घेऊयात. डाऊनी मिल्ड्यू हा कसल्याही प्रकारचा जर असेल तर त्याला नियंत्रण करण्यास अगदी उत्तम असं एक हिनोदे एक उत्पादक आहेत. दुसरं सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिली फवारणी जी आहे आपली ही पोंगावस्थेत वापरायची आहे आणि दुसरी जी फवारणी आहे ही प्रीब्लूम अवस्थेत आपल्याला घ्यायची आहे. बागेवरती येणारा जो डाऊनी मिल्ड्यू असेल त्याला आपण पूर्णपणे नियंत्रण करू शकतो आपण हिनोदेच्या साह्याने. भारत सर्टिस किसान ॲप सुद्धा आहेत की जेणेकरून तुम्ही ते जर डाउनलोड केलं तर तुम्हाला त्याच्यावरती सुद्धा पूर्ण डिटेल या उत्पादकाविषयी माहिती मिळेल. हिनोदे करा चाल विजयाची.
हिनोडे करा चाल विजयाची.